आपण पाहत आहात Karad Today news.
4 दिवसानंतर कराड शहर व परिसरात पुन्हा पावसाने दमदार हजेरी लावली आहे. कोयना पाणलोट क्षेत्रात मात्र आज दिवसभर पावसाची उघडीप होती. आज सायंकाळी 5 वाजेपर्यंत कोयना, नवजा व महाबळेश्वरला पावसाची नोंद झाली नव्हती. कोयना धरणात सध्या 90.56 TMC पाणीसाठा झाला असून धरण 86% भरले आहे.